नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जातोय आता वाईतून खंडाळ्याला. खंडाळ्याला जाताना आपण वाई सुरूर रस्त्याचं काम कुठपर्यंत आले त्याचे अपडेट बघत बघत शूटिंग करत जाऊया. चला तर. हर अचानक लावलेला मोबाईल पडला. नशीब नाही काय झालं मोबाईलला. मागे एकदा पडलेला तेव्हा डिस्प्लेच फुटला होता. हा एक स्पॉट डेंजर आहे बघा. गाड्या इकडनं इकडे, इकडनं तिकडं असे व्यवस्थित नाही इथं. या ज्युपिटरच्या टाकीमध्ये म्हणजे फ्रंट टाकी, पुढं टाकी आहे, पायाखाली टाकी आहे ते, त्यात पेट्रोल भरणं काय अगदी थोड्या जणांनाच जमतं, बऱ्याच जणांना जमतच नाही. हा आहे बावधन नाका. इथं ना सिग्नल ना काय, ना उड्डाण पूल ना काय, कधी होणार काय माहिती. भद्रेश्वर पूल पण आता जुना जुना झाला आहे, हालायला लागला आहे जरा, त्या नवीन पूल बांधला पाहिजे. हे बघा काम चालू आहे, बरेच दिवस झाला अजून चालूच आहे काम आणि रस्ता काय रुंद झाला नाही. पूर्वी जर इथली इथल्या झाडाच्या आजूब आजूबाजूलाच आधीच झाडं लावली असती आणि नंतर मग ही झाडं काढून रस्ता रुंद केला असता, तोपर्यंत काही झाडं वाढली असती, मोठी झाली असती. एक दहा वर्ष पाच वर्षापूर्वीच लावायला पाहिजे होती. आता हा रस्ता काय रुंद होणार नाही, असाच राहणार आणि ह्या झाडाला धडकून गाड्या माणसं मरणार.
तिकडं कोकणाच्या आणि कोल्हापूरच्या तिथला आंबा घाट रुंद केला आहे. रस्ते सगळे रुंद केलेत. रत्नागिरी ते नागपूर रोड रुंद केला आहे. रत्नागिरी कोल्हापूर रुंद केला आहे. सगळी झाडं काढलीत. रत्ना आम्ही जिथं राहायचो तिथं तर रत्नागिरीत तर भरपूर अगदी इतका रुंद केला आहे ना की पहिल्यातलं काय राहिलेलं नाही तिथं. म्हणजे पहिली झाडं बिडं काय राहिली, नंतर त्यांनी झाडं वा वाढवली. पाच सहा वर्ष अगदी लहान असतील, नंतर मग ते एक सात आठ वर्षानंतर वाढली आणि हळूहळू वाढत आहेत. म्हणजे असं केलं पाहिजे. ब बऱ्याच ठिकाणी मी बघतोय असं केलेलं आहे. कोकणातले तर सगळे रस्ते रुंद झालेत. मुंबई गोवा हायवे रुंद केला आहे, तिथं पण कितीतरी झाडं होती. आता कडेला परत झाडं लावून लावून ती मोठे होत आहेत. हे बघा मधीच कसं झाड आहे. तर रात्रीच्या वेळी काय होईल इथं. मुंबई गोवा हायवेला तर एवढं ट्रॅफिकसुद्धा नाही. गाडी एखादी दिसती. आम्ही मागच्या किती तेवीस का चोवीस नाही बावीस का तेवीस सव्वीस जानेवारीला गेलेलो. सुट्टीचा दिवस असून अजिबात गर्दी नव्हती मुंबई गोवा हायवेला. तरी तो रस्ता रुंद केला आहे म्हणजे, आणि भरपूर रुंद केला आहे. कडेची झाडं निसर्ग हे करून. शेवटी काही गोष्टी अपरिहार्य असतात, त्या करायलाच लागतात, त्याला पर्याय नसतो दुसरा. आजूबाजूला किती झाडं तोडली जात आहेत, तिथं कोणी काय करत नाही. अरे आपल्या इकडं मांढरदेवीचं सुद्धा घाट रुंद केला आहे, तिथंसुद्धा भरपूर झाडं तोडली गेलीत. पण तिथं काय करायचं नाही, इथंच सगळं आलं आहे. काय काय झाडं किती जवळ ना अगदी आहेत बघा, अगदी जवळ आहेत, ती तरी काढायला पाहिजे होती. म्हणजे माणसं मारायची का काय करायचं कोणास ठाऊक. अरे माणसं झाडं लावतात, झाडं माणसं लावत नाहीत.
जिथं एक तोडलं तिथं पाच झाडं लावा, पण ते होणार नाही तुमच्याच्यानं, अडवायचं फक्त जमणार. रस्ते म्हणजे देशाच्या रक्तवाहिन्या आहेत आणि ह्या रक्तवाहिन्या तुम्ही दाबताय, अरुंद करताय. आता हा स्पॉट बघा कसं काय झालं हे बघा, आहे का? सरकारी काम आहे ना हे, मग सरकारला करता येत नाही का? दमच नाही सरकारमध्ये. पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्ग सगळीकडे रस्ते रुंद झालेत आणि अपरिहार्यपणे झाडं तोडलेली आहेत नाईलाजाने, हौस म्हणून नव्हे. पण हे आपल्या इथंच कसं होत नाही काय कळेना.
पुणे बंगलोर हायवे मात्र चांगला झाला, म्हणजे रुंद झाला आहे. त्याबद्दलही काही जण म्हणत होती कशाला केला, कशाला झाडं तोडली. अरे मग काय करायचं काय होतं? ट्रॅफिक जे हे करायचं होतं का? मुळात कमीच आहे, म म जास्तच होतं आहे ट्रॅफिक जाम. ट्रॅफिक जाममध्ये सगळंच जाम होतं. आता इथला बोगदा एक कधी होतोय काय माहिती.
आला बोगदा, आज जुना बोगदा, आता नवीन बोगदा त्या बाजूला करतायत. तर हे बोगदा करायचं म्हणजे डोंगर म्हणजे निसर्गाची हानीच आहे थोडी, पण काय अपरिहार्य आहे का, दुसरा पर्याय नाही काय? का हवेतनं गाड्या उडवत न्यायच्या का? हवेतनं उडतात का गाड्या? निसर्ग निसर्गप्रेम म्हणून निम्मा सातारा आणि निम्मी वाई, म्हणजे वाईतली माणसं पुण्याला जाय गेलीत, सगळी स्थायिक झालीत. आता पर्य निसर्ग चांगला आहे तर निदान सिंधुदुर्गसारखं पर्यटन जिल्हा म्हणून तरी जाहीर झाला आहे का सातारा, ते पण नाही. आणि त्यातनं तरी काय इन्कम होतो आहे का लोकांना, ते सुद्धा नाही.
हे बघा, मागं रात्री आम्ही प्रवास केला ते इथं ह्या खड्ड्याच्या इथं आणि हे झाड आहे इथं, इथं आमचा ॲक्सिडेंट झालेला ना, हात हात किरंगलीला दुखापत झालेली. तेव्हा काय जास्त फास्ट पण नव्हतो. खड्डे बिड्डे मात्र हे झाले पाहिजेत. रस्ते बनवलेत चांगली गोष्ट आहे, पण खड्डे राहिले नाही पाहिजेत. हे त्या गडकरींना सांगा कोणीतरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.